Audio Jungle. Audio Jungle.
OBC भटके विमुक्त महासंघाचा भव्य मोर्चा. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात ओबीसी महासंघाच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात आला होता. सदरील कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी हजेरी लावली. यावेळी ओबीसी नेते लक्ष्मण हाके, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे, ओबीसी नेते बैराम खटके, वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हाध्यक्ष डेव्हिड कुमारे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आमदार, खासदार यांच्यावरती कधी बोलत नाही, पण एवढंच सांगेन, यांच्या नाड्या तिसऱ्याच्या हातामध्ये, यांच्या नाड्या तिसऱ्याच्या हातामध्ये आहेत. तेव्हा त्या कठपुतलीचं बावलं नाचवतात नाही का, तशा रीतीने या ओबीसीच्या नेत्यांना नाचवल्या जातं, हे आपण आता लक्षात घ्या. मला आव्हान आहे त्या सगळ्यांना.